जेव्हा आपण आपल्या जननेंद्रियांना म्हणजेच पुरुषांमध्ये पेनिस, लिंग आणि स्त्रियांमध्ये क्लिटरिस, शिश्निका यांना स्वतःहूनच उत्तेजित करतो किंवा आपल्या शरीरावर कामुकता वाढवणारे क्षेत्र म्हणजेच इरोजेनस झोन्स यांना आपण स्वतःहून उत्तेजित करतो, तेव्हा आपल्याला लैंगिक चेतना म्हणजेच सेक्शुअल अराउजलचा अनुभव होतो आणि परमोच्च आनंद, ज्याला आपण म्हणतो ऑर्गॅझम, हेही येऊ शकते. सो ह्याला आपण म्हणतो मास्टरबेशन किंवा हस्तमैथुन. इन शॉर्ट, स्वतःच स्वतःला लैंगिक आनंद देणं इज हस्तमैथुन किंवा मास्टरबेशन. अनेक लोक अशी असतात ज्यांना संभोग करायचा नसतो किंवा त्यांना सेक्शुअल पार्टनर संभोगासाठी जोडीदार नसतो. सो अशा लोकांसाठी मास्टरबेशन एक निरोगी आणि सुरक्षित मार्ग आहे स्वतःच स्वतःला लैंगिक आनंद देण्यासाठी. मास्टरबेशन द्वारा तुम्ही तुमच्या शरीराला जास्त चांगलं रीतीने जाणून घेऊ शकतात. आपल्या शरीराचे कुठले भाग कामुकतासाठी जास्त संवेदनशील आहे ते आपणास कळतं. प्रेग्नन्सी आणि लैंगिक रोगाचा धोका नसतो. आणि ह्याशिवाय पण बरेच काही फायदे आहेत मास्टरबेशनचे. फॉर एक्झाम्पल, झोप चांगली येणे, मूड चांगला होणे, स्ट्रेस म्हणजे ताणतणाव कमी होणे, हृदय स्वास्थ्य सुधारणे, लैंगिक जीवन सुधारणे आणि मासिक पाळीची वेदना किंवा क्रॅम्प्स दोन्ही पण कमी होतात. मास्टरबेशन मध्ये जेव्हा तुम्ही एवढे गुंतले जातात की तुमचा बराच वेळ ह्याच्यासाठी वापरला जातो किंवा तुम्ही मास्टरबेशनला एवढं प्राधान्य द्यायला लागतात की जीवनाचे इतर पैलू कडे तुमचं दुर्लक्ष होतो, कामामध्ये मन लागत नाही, नातेसंबंधावर दुष्परिणाम होतो किंवा पार्टनर सोबत झालेला संभोग ह्याच्यात तुम्हाला रस राहत नाही, तर मग हस्तमैथून किंवा मास्टरबेशन ची मात्रा खूप वाढली आहे हे समजून घ्यावं आणि ह्यासाठी डॉक्टरांची मदत घ्यावी. मास्टरबेशन बद्दल समाजात खूप गैरसमज आहेत की हे वाईट आहे, हा पाप आहे आणि शरीराची ऊर्जा कमी होते किंवा शरीराचे दुसरे अंग आहेत त्यांच्यावर दुष्परिणाम होतो. पण ऍक्च्युली तसं काहीच होत नाही. हे सत्य नाहीये, हे सगळं गैरसमज आहे. याशिवाय पिंपल्स होणे, केस गळणे, हातावर केस उगणे, इरेक्टाईल डिस्फंक्शन होणे म्हणजेच लिंगाची टाईटनेस, ताठरता कमी होणे, लिंग वाकडे होणे, लिंगाची साईज कमी होणे, शुक्राणू कमी होणे किंवा वंध्यत्व येणे, हे सगळे सगळी गैरसमज आहे. याच्यातलं काहीच सत्य नाहीये. तुमचा पार्टनर तुमच्या लैंगिक आनंदासाठी पूर्णपणे जबाबदार आहे असं नाहीये. कधी कधी पार्टनरची संभोग करायची इच्छा नसते किंवा ते तुमच्या जवळही नसतात, बाहेरगावी असू शकतात, आजारी असू शकतात, प्रेग्नंट असू शकतात. सो ह्या वेळेला मास्टरबेशन स्वतःला सेक्शुअल प्लेजर द्यायचा एक उत्तम मार्ग आहे. आणि masturbation is not cheating. हस्तमैथुन व्यभिचार नाहीये. It is not infidelity. It does not replace your partner. म्हणजे मास्टरबेशन तुमच्या पार्टनरची जागा घेत नाहीये, उलट त्यांच्यावर तुम्हाला आनंद देण्याचा जो दबाव आहे तो कमी होऊन जातो. हस्तमैथुन जर जास्त प्रमाणात झालं तर तुमच्या जेनायटल्सना सूज येऊ शकते किंवा खूप अग्रेसिव्हली केलं गेलं, तीव्रतेने केलं गेलं तर जेनायटल्सला इजा होऊ शकते, त्वचेची संवेदनशीलता पण कमी होऊ शकते. काही लोकांना हस्तमैथुन केल्यानंतर असं वाटते की त्यांनी काहीतरी वाईट केलं आहे, त्यांनी तरी काहीतरी पाप केलं आहे, तर अशा लोकांना अपराधीपणाची भावना पण येऊ शकते, त्यांना गिल्ट वाटू शकते आणि त्यामुळे त्यांना काळजी किंवा चिंता येऊ शकते आणि उदासीनता पण त्यांना वाटू शकते. जेव्हा जननेंद्रियांना इजा होऊ लागते, म्हणजे जेनायटल्सना इजा होऊ लागते, जेव्हा मास्टरबेशनला तुम्ही एवढे प्राधान्य देऊ लागतात की जीवनाचे इतर पैलूला तुम्ही दुर्लक्ष करतात, जेव्हा मास्टरबेशन नंतर अपराधीपणाची भावना एवढी वाढते की त्यामुळे तुम्हाला सतत काळजी वाटायला लागते, उदासीनता वाटते, तर ह्या सिच्युएशन्समध्ये तुम्ही डॉक्टरची सल्ला जरूर घेऊ शकता. तर यासाठी तुम्ही सायकायट्रिस्ट आणि सेक्सॉलॉजिस्ट म्हणजेच मनोचिकित्सक आणि लैंगिक तज्ज्ञ यांची मदत घेऊ शकता. मास्टरबेशन करायचा अगोदर आणि नंतर हात साफ धुवून घ्या. आपले नख नियमितपणे कापा. जर सेक्स टॉईस चा वापर करत असाल तर त्यांना नियमितपणे साफ करा.
घराची इतर वस्तू मास्टरबेशनसाठी वापरू नका. मासिक पाळीच्या वेळी जर मास्टरबेशन करत असाल तर स्वच्छतेची अतिरिक्त काळजी घ्या. मास्टरबेशन केल्यानंतर लघवी करा आणि मास्टरबेशन नंतर जर अंतर्वस्त्र ओले किंवा घाण झाले असतील तर त्यांना बदलून घ्या.